धर्म साम्राज्यासाठी राजनीतीकडे लक्ष द्या जो हिंदू हिताची गोष्ट करत असेल त्यालाच मतदान करून सत्यत पाठवा जातीवाद तोडा आणि हिंदुत्व जोडा एक उद्भूत होऊन वोटर बँक बनलं पाहिजे ज्यामुळे आपण हिंदू राष्ट्राची स्थापना करू शकतो इस्लाम आणि ख्रिश्चनिटी भारतातली वस्तू नाही आणि ना ते धर्म सुद्धा नाहीत हंड्रेड पर्सेंट भारतातले मुसलमान हिंदूंचेच मुसलमान झालेले आहेत राजनीतीच्या हिंदू करण्याला पर्याय नाही हिंदूंना सुरक्षित राहायचं असेल आणि हिंदूंना वॉटर बँक बनणे याला पर्याय नाही मुसलमानांसमोर शक्य हाल होता कुत्र्यासारख्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कायदा लागू करण्याचा प्रयत्न केला होता नेहरूने तो हुडू दिला नाही श्री नरेंद्रजी पाटील आणि सगळे संत समाज सोबत आहे आणि ह्यांनी सभा घेतली मी तर प्रवक्ता आहे यांची मेहनत आहे प्रचंड यांनी यांच्या आईचं दुःखद निधन झालं असूनही त्यांनी इतक्या हिरिरीनी हे आणि यांचं मित्रमंडळ इतकं जोरदार काम करून राहिले पाटील साहेब अद्भुत कार्य करून राहिलेले आहेत आणि मी प्रवक्ताच्या रूपानं तुम्हा सगळ्या नंदुरबारकरांना आणि संपूर्ण महाराष्ट्रकरांना एक हात जोडून विनंती करतो आणि धर्मादेशपूर्वक धर्मगुरू या नात्यानं धर्मादेशपूर्वक आवाहन करतो की राजनीतीची घुणा मनातून काढून टाका हिंदू धर्मसाम्राज्यासाठी राजनीतीकडे लक्ष द्या जो हिंदू हिताची गोष्ट करत असेल त्यालाच त्यालाच मतदान करून सत्यत पाठवा मग तो कितीही गुलाबीच्या गोष्टी करत असो जर त्याच्या वाणीत हिंदू हिताची गोष्ट नसेल तर त्याला राजनीतीत चढवू नका जातीवाद तोडा आणि हिंदुत्व जोडा कुणालाही जात विचारू नका आणि जात सांगू नका गर्वानी म्हणा की आम्ही हिंदू आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्य स्वप्नपूर्तीसाठी गुरु गोविंद सिंहजी महाराजांच्या महाराजांच्या हिंदवी स्वराज्याच्या स्वप्नपूर्तीसाठी पुण्यश्लोक माता अहिल्यादेवींच्या हिंदवी स्वराज्याच्या स्वप्नपूर्तीसाठी आपण सगळ्या हिंदूंनी चढलेला जातीयवाद वर्णवाद भाषावाद प्रांतवाद संप्रदायवाद संघटनवाद त्यागून एकुद्भूत होऊन वॉटर बँक बनलं पाहिजे ज्यामुळे आपण हिंदू राष्ट्राची स्थापना करू शकू राजनीतीच्या हिंदूकरणाला पर्याय नाही त्याच्याशिवाय आपण हिंदवी स्वराज्य स्थापित करू शकत नाही रामराज्य स्थापित करू शकत नाही हे हिंदूंनी पक्क पक्क डोक्यात घ्या धर्म नाही ख्रिश्चनिटी धर्म नाही धर्म मात्र सनातन हिंदू धर्म जैन बौद्ध सिख शैव वैष्णव शाक्त दे सहाही साधने चे चे हे सहा ही साधनेचे पंथ परमसत्याच्या साक्षात्काराचे पंथ मिळून सनातन हिंदू धर्म ज्याच्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कायदा लागू करण्याचा प्रयत्न केला होता नेहरूने तो हू दिला नाही हे सहाही साधना पंथ मिळून सनातन हिंदू धर्म आहेत आणि जे भारताचे मूळ रहिवासी आहेत इस्लाम आणि ख्रिश्चनिटी भारतातली वस्तू नाही आणि ते धर्मसुद्धा नाही त्याच्यातून ईश्वराचा साक्षात्कार संभव नाही आहे इस्लामचं टार्गेट बहात्तर हुर आहे त्याच्यामुळे इस्लाममधून ईश्वराचा साक्षात्कार संभव नाही हंड्रेड पर्सेंट भारतातले मुसलमान हिंदूंचेच मुसलमान झालेले आहेत त्या सगळ्या मुसलमानांना तुमच्या चॅनलमधून आवाहन करतो की घर वापसी करा आनंदात राहा ईश्वराच्या साक्षात्कारासाठी साक्षात्कारासाठी ईश्वराच्या प्राप्तीसाठी सनातन हिंदू धर्माच्या अनुसार साधना करा आणि ईश्वराचा साक्षात्कार करून घ्या आणि हिंदूंना सांगणं आहे की आपल्या हृदयात धर्मज्ञानाची वृद्धी करून वोटर बँक बना राजनीतीच्या हिंदूकरणाला पर्याय नाही हिंदूंना सुरक्षित राहायचं असेल तर कट्टर हिंदूवादी राजा लोकांना आपापल्या क्षेत्रातून राजनीतीत पाठवा त्यांच्या हातात तीन मोठ्या शक्ती असतात मिलिट्री न्यायव्यवस्था आणि पोलीस हे राजाच्या हातात असतात ह्या तीन शक्ती जर हिंदूवादी व्यक्तीच्या हातात असल्या तर हिंदूंचं संरक्षण होईल म्हणून राजनीतीचं हिंदू करणे आणि हिंदूंना वॉटर बँक बनणे याला पर्याय नाही हिंदूवादी नाहीत ना ते मुसलमानांसमोर शेपट्या हलवतात ते मुसलमानांसमोर शेपट्या हलवतात कुत्र्यासारख्या कारण की ही मुसलमान वोटर बँक आहे याच्यात हिंदूंची चूक आहे कारण की हिंदू वोटर बँक नाही हिंदू पंचेचाळीस टक्क्याच्यावर वोट करत नाही मुसलमान शंभर टक्के वोट करणार आणि ते इस्लामच्या हितासाठी वोट करणार हिंदू आपल्या सळक्या जातीवादासाठी वोट करणार हिंदू दाळ तांदळाचा टमाट्याचा भाव कमी करण्यासाठी वोट करणार हिंदू जेव्हा हिंदू हितासाठी शंभर टक्के वोटिंग करणार तेव्हा झख मारून झख मारून राजा लोकांना हिंदू हिताचे कामं करावे लागतील हे प्रजेच्या हातात आहे राजा लोकांना शानपते शिकून काही फायदा नाही प्रजा जर कट्टर हिंदूवादी मतदार संघ बनणार तर राजा लोक झख मारून हिंदू हिताचे काम करणार हे हिंदूंनी लक्षात घ्यावं हिंदूच आहेत बसलेले पण हिंदूवादी नाहीत ना हिंदूवादीत नाहीत ना त्यांना हिंदूवादी तुम्ही प्रजा बनवसाल वॉटर बँक त्यांना हिंदूवादी बनवणार जर आपण हिंदूवादी वॉटर बँक बनलो तर ते कट्टर हिंदूवादी राजा बनणार